हॅलो इव्हिवान वेलकम टू सारिकास रेसिपी आज आपण बघणार आहोत बीन्सची भाजी तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात तर बघा दोनशे पन्नास ग्राम मी ते बीन्स घेतलं आहे तर या शेंगांचा मी मागचा आणि पुढचा जो भाग आहे मी तो हातारी असा बाजूला कट करून घेतला आहे काढून घेतला आहे तर आता आपल्याला किती छोट्या आणि किती मोठ्या आकारामध्ये शेंग कट करायची ते कट करू शकता तरी ते मी छोट्या साईजची छोट्या छोट्या पिसेसमध्येच छोट्या साईजमध्येच मी शेंग कट करून घेते आहे तर तुम्हाला जो शेप आवडत असेल तुम्ही त्याच्या शेपमध्ये शेंग कट करून घ्या तरी ते बघा मी चार ते पाच शेंगा अशा पकडून त्याला कट करून घेते आहे तर या शेंगा मी कट करण्याआधी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या तर बघा सगळ्या शेंगा आपल्या कट करून झालेल्या आहेत तर आता बाजूला गॅसवरती एक कडे ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून आता तेल गरम करायला ठेवूयात आता या तेलावरती आपल्याला एक मोठा साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता तो ॲड करायचा आहे कांदा आपल्याला तेला या तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे आता यामध्येच चार ते पाच कढीपत्त्याचे पानं स्वच्छ धुवून घेतले होते ते मी यामध्ये ॲड केले आहे आणि म मसाल्यासाठी मी बघा एक इंच अल्ल्याचा तुकडा दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक करून घेऊयात आपला कांदा परत तोपर्यंत आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात तर कांदा आपल्या बघा थोडासा हलकासा ट्रान्सफर झालेला आहे तर आता यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण वाटून घेतलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे तर लक्षात ठेवा कांदा आपल्याला फार असा ब्राऊन चॉकलेटी नाही करायचा आहे हलकासा आपल्याला त्याचा कलर चेंज करायचा त्याचा कच्चेपणाचा स्मेल जाईल एवढंच त्याला परतून घ्यायचं आहे तर आता आपण का मिरची आणि लसूणचं जे वाटण आहे या कांद्यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे परतून घेऊयात आणि आता बघा छान असं परतले गेलेलं आहे मिरची आणि लसूणचं वाटण गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे बघा आता वाटण आपलं छान असं परतलं तर यामध्ये आता आपण ॲड करूयात अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद पावडर त्यामध्ये ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ आणि आता सर्व मसाला पूर्ण एक होईन असं याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं पूर्ण एक ते दोन मिनिट याला या तेलावरती परतून घ्यायचं आहे तर बघा छान असं परतून झालेलं आहे तर यामध्ये आपण ॲड करूयात टोमॅटो एक छोटा साईजचा मी टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये ॲड केला आहे तर आता टोमॅटोला देखील आपण यामध्ये परतून घेऊयात आता टोमॅटो परत तो तर तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटे शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेऊयात तर बघा ते अर्धी वाटे शेंगदाणे घेतले होते याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे तर बघा टोमॅटो देखील छान असा मऊ झालेला आहे तर यामध्ये ॲड करूया आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या बीन्स याला श्रावणी घेवडा देखील म्हणतात आमच्याकडे तर ह्याला बीन्सच म्हणतात तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा तर आता बघा पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बीन्सला असं मसाल्याचं कोटिंग होईल असं याला मिक्स करायचं छान असं एक ते चार मिनिटभर याला तेलावरती परतून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये परतायचं आहे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती चला पाच ते सहा मिनिट परतून घ्यायचं आहे त्यामुळे शेंगामध्ये छान असा मसाल्याचा जो आहे वाफ आहे आणि जी चव आहे ती छान अशी उतरते आणि शेंगाजून टेस्टी लागतात तर बघा याच्यावर दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं होतं आणि एक वाफ काढून घेतली आहे तर दोन मिनिटांनी बघा ह्याला पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊयात तर शेंगांना शिजण्यासाठी इथे मी एक कप पाणी गरम करून घेतलं होतं तर गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे त्यामुळे पटकन शिजले जातात तर थोडंच पाणी आपल्याला टाकायचं जास्त पाणी नाही ॲड करायचं तर याला पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देऊयात मध्ये मध्ये चेक करायचं आहे तर पाच मिनिट झालेले आहेत आता यामध्ये ॲड करायचं शेंगदाण्याचं कूट शेंगदाण्याचं कूट फार असा पिठाळ र नाही करायचा थोडासा रवाळाच ठेवायचा जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचा आहे तर शेंगदाण्याचं कूट आपण व्यवस्थित या भाजीमध्ये मिक्स करून घेऊन घेऊयात तर बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे तर पुन्हा एकदा याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे पाच ते साठ मिनिट झालेले आहे तर तुम्ही बघू शकता शेंग आपली छान अशी शिजले गेलेली आहे तर बघा फ्रेंड्स तयार आहे आपली बीन्सची भाजी तर तयार भाजी मी एका सर्विंग बोलमध्ये काढून घेतली आहे तर फ्रेंड्स कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि फे फ्रेंड्स भेटव्यात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय